तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विठ्ठल नानाचा तेजा तसेच आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमिंद केसरी बकासूर गटपास झालेला आहे. नक्की गट क्रमांक कोणता आणि पैरा कोणासोबत होता, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच. तर मित्रांनो, आज आपल्याला दोन ठिकाणी मैदान पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज निराश तक्रारी केसरी हे एक मैदान आपल्याला पाहायला मिळत आहे, तसेच विक्रम केसरी हे एक मैदान पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमिंद केसरी बकासूर आपल्याला विक्रम केसरी ह्या मैदानामध्ये पळताना दिसत आहे. तर हे मैदान मित्रांनो अंगापूर येथे पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा आहे बिरजासोबत. तर मित्रांनो, बकासूर आणि बिरजा आपल्याला गट क्रमांक 1 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये बकासूर आणि बिरजाने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, आज बकासूर आणि बिरजाच्या गाडीवर ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर. तसेच मित्रांनो, निरा शिवतक्रारी केसरी ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा पळताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज तेजाचा पैरा आहे सुंदर उर्फ कॉकटेल सोबत. तर मित्रांनो, तेजा आणि कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 11 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेजाने कॉकटेलने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तसेच मित्रांनो, आज तेजा आणि कॉकटेलच्या गाडीवर ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.